नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री दत्त जयंती सोहळा पारंपरिक पद्धतीने दत्त जन्मोत्सव व पालखी सोहळ्याचे आयोजन. नाताळ व शासकीय सुट्ट्या नूतन वर्ष पर्वावर वटवृक्ष मंदिरात होणार भाविकांची मांदियाळी. सालाबादाप्रमाणे श्री दत्त जयंती व उत्सव मंगळवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात साजरा होणार आहे. त्यानिमित्त शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते मंगळवार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस अखेर शासकीय व नाताळाच्या सुट्ट्या, दत्त जयंती तसेच नूतन वर्षाचे पर्व इत्यादी मुहूर्तावर वटवृक्ष मंदिरात स्वामी दर्शनाकरिता असंख्य भाविक स्वामींच्या दर्शन भेटीस येणार आहेत. तरी जास्तीत जास्त भाविकांनी श्री दत्त जन्म सोहळा पालखी सोहळ्यास उपस्थित राहून श्रींच्या दर्शनाचा, पालखी सोहळा व दर्शनाचा, कीर्तन सेवेचा व भोजन महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर विश्वस्त समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी केले आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यंदाही दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. आणि या प्रसंगी दिनांक सव्वीस वार मंगळवार रोजी सायंकाळी सहा वाजता दत्त जन्माचा सोहळा या मंदिरामध्ये साजरा होणार आहे. तसेच सत्संग महिला मजनी मंडळाच्या वतीने पाळण्याचा कार्यक्रम देखील या प्रसंगी संपन्न होणार आहे. आणि त्यानंतर दुपारच्या वेळेमध्ये सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसादाची सोय देखील देवस्थानच्या महेंद्रगिरी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथे करण्यात आलेली आहे. तसेच दिनांक सत्तावीस रोजी वार बुधवार या दिवशी सायंकाळी पाच वाजता सजवलेली पालखी मिरवणूक शहराच्या प्रमुख मार्गावरून समाधी मठापर्यंत जाऊन पुन्हा संध्याकाळी रात्री साडेनऊ वाजता या ठिकाणी मंदिरामध्ये पालखी विसावेल आणि त्यानंतर शिराप्रसादाने या उत्सवाची सांगता होईल. आणि या दरम्यान या दरम्यान अनेक गावाहून चालत पालखी घेऊन जे स्वामी भक्त येणार आहेत त्या स्वामी भक्तांचे भोजन महाप्रसादाची आणि राहण्याची व्यवस्था देखील देवस्थानच्या भक्तनिवास येथे करण्यात आलेली आहे. या प्र या प्रसंगी पुण्याहून, बार्शीहून, भातंब्रीहून, तळे हिप्परगा, नाशिक या परिसरातून दिंड्या आणि पालख्या वगैरे येणार आहेत. तरी या सर्व उपक्रमाचा आणि सेवेचा लाभ सर्व स्वामी भक्तांनी घेऊन स्वामी दर्शनाचा लाभ देखील घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.
विश्वस्ता उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या अधिपत्याखाली सत्संग महिला भजनी मंडळाच्या वतीने दुपारी चार ते पाच तीस या वेळेत दत्तजन्म आख्यान वाचन व भजन करून सायंकाळी सहा वाजता हजारो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत श्री दत्त जन्म सोहळा व पाळणा कार्यक्रम देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात संपन्न होईल. दत्त जयंती रोजी भक्तनिवास येथील भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद दुपारी अकरा ते तीन या वेळेत देण्यात येईल. बुधवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी साडे अकराच्या नैवेद्य आरतीनंतर मंदिर परिसरात प्रसाद वाटप करण्यात येईल. सायंकाळी पाच ते रात्री साडेनऊ या वेळेत शहरातून श्रींचा पालखी सोहळा मिरवणूक भजन, दिंड्या व वाद्यासह पार पडणार आहेत.